मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. सामाजिक कार्यकर्ते सीए मनोज तांबे, कल्पेश कांडेकर, हेमंत नाईक यांनी वाचविले गायीचे प्राण. सातपूर कॉलनीतील स्वामी समर्थ केंद्राजवळील सार्थक हॉस्पिटलजवळ एका चेंबरमध्ये गाय पडल्याचे सामाजिक कार्यकर्ते सीए मनोज तांबे, कल्पेश कांडेकर व हेमंत नाईक यांना समजले. त्यांनी तात्काळ अग्निशामक दलाशी संपर्क साधून या गायीला चेंबरमधून काढण्यासाठी प्रयत्न केले. गायीचे छोटे पिल्लू असल्याने हे चालता चालता चेंबरमध्ये पडले होते. त्यानंतर ही घटना परिसरातील काही युवकांना समजताच त्यांनी सीए मनोज तांबे, कल्पेश कांडेकर, हेमंत नाईक यांना ही घटना कळविली. या तिघांनी एकत्रित प्रयत्न करून अग्निशामक दलाला पाचारण केले व अग्निशामक दलाने या गायीला जीवनदान दिले आहे.
असं पाण्याने.
इकडे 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 सोडा मोकळं. हा हा, येस सर, इकडे सोडा मोकळं. त्याला मोकळं सोड, सोड त्याला, सोडून दे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.